नमस्कार मंडळी, तर परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहे होळीच्या निमित्ताने आपण हे आता आपण बकऱ्याचं मटण मी घेतलेलं आहे अर्धा किलो. तर याचा आपण मटण रस्सा आणि मटण सुक्क बनवणार आहे. तर आपण याचं पाहूया साहित्य. चला तर मग मी घेतलेले आहे 100 ग्रॅम वाटी आहे खोबरं घेतलेलं आहे आपल्याला मसाला बनवण्यासाठी. 2 कांदे घेतले त्याच्यासाठी, एक मोठा अर्धा इंच अद्रक घेतले तुकडे करून, हे 10 ते 12 लसूण पाकडे, थोडे 10-12 कढीपत्त्याची पाने फोडणी मारण्यासाठी घेतलेले आहेत आपल्याला. आणि कोथिंबीर घेतली एक थोडीशी, एक चम्मच जिरे घेतलेले, एक चम्मच मी पांढरे तीळ घेतलेले, एक चक्रफूल घेतले छोटस, 4 काळे मिरी घेतले, एक काळी इलायची घेतली, 3 लवंग घेतलेत आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आणि आपल्या सुक्या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे हा आपला घरचा ठेवणीचा मसाला आहे कांदा लसूण. तो मी छोटे चम्मच आहेत 4 चम्मच, म्हणजे मोठे तुम्ही 2 घेऊ शकता. आणि हा आपला मटण मसाला आहे गरम गरम मसाला मटण मसाला, तर तो मी मोठा 1 चम्मच घेतलेला आहे. आणि आता आपण हे घेतले अर्धा किलो बकऱ्याचं मटण. तर याला आपण 1 चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच हळद लावून याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. चला तर आपण याला आता आपण मॅरिनेट करून घेणार आहे. म्हणजे आता 1 चम्मच आपण हे मीठ घेणार आहे टाकून याच्यामध्ये, आणि अर्धा चम्मच हळद घ्यायची आपल्याला, जास्त हळद नाही टाकायची. तर याला आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं याला, म्हणजे व्यवस्थित याला चव लागेल. एक 10-15 मिनिटं ठेवू शकता किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर अर्धा तास पण तुम्ही ठेवू शकता. म्हणजे व्यवस्थित आपलं मटण रस्सा आणि सुक्क मटण बनत. तर याला मी आता बघा हे झाकून ठेवून देणार आहे आणि आपली मसाल्याची तयारी करून घेणार आहे. तर आता मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि कुकर ठेवलेला आहे आपण याला. तर आपला कुकर गरम झालेला आहे, याच्यामध्ये मी एक 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे. मटनचा रस्सा बनवतोय तर जरा मत कमी झाला पाहिजे. तर बघा आता मी हा एक अर्धा कांदा कापून घेतलेला आहे. हा अर्धा कांदा कापून घेतलेला आहे जरा थोडा फोडणी मारण्यासाठी. तर हा मी कांदा बघा टाकून घेतलेला आहे. याच्यामध्येच मी ही कढीपत्त्याची पाने घेतलेले ते टाकलेले त्याच्यात फोडणीला. 10-12 कढीपत्त्याची पाने घेतली होती आणि अर्धा कांदा कापून घेतलेला आहे छोटासा.
मस्त थोडासा कांदा लालसर झाला की याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मटण बकऱ्याचं त्याच्यामध्ये फोडणी मारून व्यवस्थित शिजाय ठेवणार. बघा आपला असा मस्त लाल झालेला आहे कांदा. तर याच्यामध्ये आता हे मी मटण सगळं फोडणी मारते. एक मी 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याला मस्त फोडणी मारून घेते, मस्त परतून घ्यायचंय व्यवस्थित. मस्त तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतलंय. खूप छान अशी चव येते या मटणाला. आणि याच्यावर मी थोडीशी बारीक कोथिंबीर टाकून घेतलेली, थोडीशी टेस्ट येणार, ते पण टाकून घ्यायचे आपण. तर याला याचं अंगाचं पाणी किंवा अंगचं पाणी आपण म्हणतो, व्यवस्थित जरा तेल सुटेपर्यंत ते चांगलं मस्त याच्यामध्ये मुरलं किंवा परतून झालं त्याच्यामध्ये मटण ते छान चव लागते. तर याला आपण असं ठेवणार, याच्यामध्ये पाणी लगेच आपण ओतायचं नाहीये. तर याच्यावरती मी गरम करण्यासाठी एक प्लेट ठेवून याच्यामध्ये पाणी गरम करणार आहे. थोडा गॅस कमी करते ती. तर बघा याला आपलं मस्त पाणी सुटलेलं आहे आणि अंगचं पाणी पण आटलेलं आहे याचं. तर आता आपण याच्यावरती प्लेट झाकून गरम पाणी याच्यामध्ये घालणार, म्हणजे एकदम मस्त अशी चव येते. आपल्या एवढे प्लेटच आपण घालणार आहे, म्हणजे मटण शिजायला कमी पाणी आपण टाकणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही नंतर गरम पाणी करून किंवा तुम्हाला जर जास्त हवा असेल रस्सा तर तुम्ही त्याच्यामध्ये मिसळू शकता. तर मी अशा 2 प्लेटी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. बघा तर आता आपलं पाणी पण मस्त गरम झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये टाकू अजून थोडस एक अर्धी प्लेट आपण याच्यामध्ये पाणी घालू, म्हणजे मस्त आपलं मटण शिजलं जाईल. तर एक बाटली पाणी मी याच्यामध्ये 1 लिटरची ओतलेली आहे याच्यामध्ये. बघा आता तर गरम झाल्यानंतर आता हे पाणी पण मी नंतर ओतून घेणार आहे. तर आपण आता राहिलेले हे पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेले. आता आपण याचं झाकण बंद करून आपलं मटण जसं असेल पोळं किंवा जराशी जास्त हे तर त्याप्रमाणे तुम्ही त्याला शिट्ट्या करून घ्यायचे. याला 3-4 शिट्ट्या करणार आहे.
त्याला आता कुकरचं झाकण लावून मी याच्या 4 शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत आपण त्या कुकरला बाजूच्या गॅसवर ठेवून आपण मसाला भाजून घेणार आहोत. याच्यात सर्वात पहिल्यांदा मी खोबरं भाजून घेणार आहे. कोणाकोणाला डायरेक्ट गॅसवरती पण आवडतं भाजायला, तर मग त्या पद्धतीनं मी नाही भाजून घेत, मी आपल्या माझ्या पद्धतीनं कढईमध्ये भाजून घेणार आहे भांड्यामध्ये. त्याची पद्धत वेगवेगळी असते. थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आपल्याला, जास्त पण काळपट नाही भाजून घ्यायचं. थोडासा गॅस कमी करते मी. आता बघा आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, जरा लाल लाल असं झालेलं आहे, तर मी याला काढून घेते. याच्यामध्येच मी आता कमी गॅसवरतीच हे 1 चम्मच मोठा जरा घेतलेला तीळ भाजून घेणार आहे. जास्त पण नाही लालसर करायचं, कारण थोडंसं गरम करून घ्यायचंय. तीळ पण आपले भाजून झालेले आहे. त्याच्याबरोबर आता मी तीळ झालेले आहे त्याच्यामध्ये हे जिरे पण जरा थोडेसे गरम करून घेते. जिरे पण आपले गरम झाले. आता मी अगदी हे अख्खे गरम मसाले घेतले, लवंग, दालचिनी, काळी मिरी, काळी विलायची मोठी, त्यांना मी काय गरम करून घेणार नाही. त्याच्यामध्ये आता मी भाजून घेणार आहे थोडंसं तेल टाकून कांदा, थोडंसं अर्धी पळी टाकणार आहे कांदा भाजून घेण्यासाठी. 1.5 कांदा घेतलाय मी, अर्धा कांदा मटणाला फोडणी मारायला घेतला होता आणि त्याच्यामध्ये ते 2 कांदे घेतलेले, त्याच्यातला 1.5 कांदा त्यामध्ये मी टाकलेला आहे.
याला पण थोडासा लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. तर बघा असा आपण हा लालसर कांदा भाजून घेणार आहे. आता याला मी मसाला वाटायसाठी काढून घेते. तर थोडासा थंड होण्यासाठी पण ठेवणार आहे मी याला. गॅस बंद करून घेतलाय मी. आता गार झाला की मी मसाला वाटून घेणार. तर आता हा मी घेतलेला भाजून मसाला आहे तो आता मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे हा सर्व, आणि बारीक करून घेणार आहे. आता आपण खोबरे वगैरे गरम मसाले तीळ जिरे भाजलेले याच्यामध्ये घेतले. आता ह्याच्यामध्येच कांदा, हे अख्खे गरम मसाले, हे थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेले, आणि याच्यामध्ये हे अद्रक लसूण. तर आपला हा बघा मसाला वाटून तयार आहे किंवा बारीक करून तयार आहे. आणि आता आपलं मटण पण शिजवून तयार झालेलं आहे. तर बघा हे आपण शिजवून घेतलेलं आहे मटण. ते अशा प्रकारे आपलं मटण शिजलेलं आहे बघा. आता याच्यामधून आपण सुक्का आणि रस्सा बनवणार आहे. तर आता आपली कढई गरम झालेली आहे, गॅस चालू करून ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता मी 2 ते 2.5 पळी मी तेल टाकणार आहे. मस्त झणझणीत चमचमीत झाला पाहिजे आपला रस्सा. तर आपल्याला तेलात आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही मी टाकणार नाही.
आपलं नाही.
तर याच्यामध्ये हा मी बघा ठेवणीचा मसाला बोललेली मी तुम्हाला, कांदा लसूण छोटे चमच म्हणजे मोठे चमच 2 हे घेतले होते, आणि हा मटण मसाला गरम मसाला. तर याला मस्त फेटून घ्यायचा याच्यामध्ये. मस्त फेटून घेतल्यानंतर त्याच्यातच आता हा आपण वाटण केलेलं त्याच्यामध्ये मिक्स हे राहिलेलं आहे ते आपण पाणी टाकून थोडस त्यामध्ये मिक्स करू. मस्त सुगंध सुटलेला आहे, छान असं सुगंध येतोय. मस्त कलर पण आलेला आहे लाल थोडासा. मस्त तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहे. राहिलेला मस्त त्याच्यामध्ये टाकून.
तर याला आपण आता मस्तपैकी शिजवून घेणार आहे. तेल आपण परतून घेणार. आणि मी मॅरिनेट केलं होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी त्याला फोडणी दिली आणि पाणी बनवताना मी मीठ टाकलं नव्हतं. तर आता या मसाल्यात मी एक अर्धा चमच मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. तर आपला बघा मसाला रेडी आहे तयार होऊन. तर याच्यातूनच मी रश्श्यासाठी मसाला एक 2 ते 3 पळी काढून घेणार आहे आणि बाकीचा राहिलेला रस्सा मसाला तो आपण सुक्यासाठी वापरणार आहे. बघा आता हे 3 पळी मी काढून घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण सुक्क बनवणार आहे. तर बघा हे आपण असं आणि मटण शिजवून घेतलेलं आहे. हळदी मिठामध्ये कांदा टाकून कढीपत्ता थोडीशी कोथिंबीर. तर हे आता आपण याचं सुक्क बनवणार आहे. तर ती 2 मिनिटं आपण वाफेवरती ठेवून देणार आहे, म्हणजे मस्त असं त्या मटणाला मसाला आपला लागला जाईल किंवा त्याच्यामध्ये मुरला जाईल, म्हणजे टेस्ट छान येईल आपल्याला खायच्या वेळी. तर बघा आपल्या मस्त सुक्या मटणाला कसे तेल सुटलेलं आहे आणि मस्त असं ग्रेव्ही पण झालेली आहे तयार आपली, सुक्का असं बनलेलं मस्त. तर याला आता मी एक साईडला ठेवून रश्श्यासाठी मसाला ठेवला तो रस्सा आपण बनवून घेणार आहे. तर बघा आता आपलं हे मस्त असं आणि पाणी तयार आहे आणि याच्यामध्ये आता मी वाटीभर आपण काढलेला रस्सा मसाला हा रश्श्यामध्ये टाकून घेणार आहे. मी आवडे चमच्याने काढून घ्यायचा, नंतर अंगावरती आपल्याला गरम अंग उडू शकतो. बघा मस्त अशी रश्श्याला आपल्या कशी तरी आली. तर तुम्ही चवीनुसार नंतर चेक करून मीठ पण टाकू शकता कमी जास्त. याला मस्त उकळी फुटलेले, तर मस्त अशी उकळी फुटलेले आणि आपल्या रश्श्याला पण मस्त अशी तरी आलेले आहे. तर आपण याच्यामध्ये थोडस आता अजून अर्धा चमच मीठ टाकून घेणार आहे. बघा अर्धा चमच मीठ टाकणार आहे याच्यामध्ये.
तुम्ही टेस्ट करून टाका, कमी जास्त होऊ शकतं. तर मस्त असा मटनचा, बकऱ्याच्या मटनचा रस्सा आणि सुक्क मटण हे तुम्ही नक्कीच बनवून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.